नमस्कार. मोठ्या बाईंचा अतिरिक्तपणा खूपच वाढलेला असतो. मोठ्या बाईंना समजतच नसतं त्या काय वागतायत त्या, आणि त्यांच्या बोलण्याला मात्र शकुंतलाबाई खूपच फसलेल्या असतात. शकुंतलाबाई स्वतःशीच म्हणतात, काय करू मी, मी यांच्यापासून पहिल्यांदा सत्य लपवलंय, पण मी आता यांना सत्यसुद्धा सांगू शकत नाही. पण खरं तर हे चुकीचंच आहे. एकाच गावात दोन दोन ठिकाणी कीर्तन ठेवणं खरंच खूप चुकीचं आहे, पण मी कसं सांगू मलाच कळत नाही. आज साळगावकर महाराजांचं कीर्तन आहे, पण मला मात्र त्या कीर्तनाला इंदूला बसवता येणार नाही. आणि हे जर का उद्या जाऊन यांना कळलं तर मात्र हे माझ्यावरती चिडतीलच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई, इंदू आणि बिंजे सरकार गोपाळवाडीत पोहोचलेले असतात आणि तिथे इंदू कीर्तनाला उभीच राहणार असते. इकडे मात्र साळगावकर महाराज यांना भनक लागलेली असते की शेजारच्या वाडीत सुद्धा कीर्तन आहेच, पण तेवढ्यात तिथे व्यंकू महाराजांची एंट्री झालेली असते. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, अगं इंदू कुठे आहे शकुंतले? तेव्हा मात्र शकुंतलाबाई काहीच म्हणत नसतात. तेवढ्यात साळगावकर महाराज व्यंकू महाराजांना म्हणतात, रामकृष्ण हरी. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, एवढीच लोक, अगं आपल्या गावात किती लोक आहेत, आली कशी नाही? तेव्हा साळगावकर महाराज म्हणतात, अहो कशी येतील, तुमच्या शेजारच्या वाडीत एक कीर्तन आहे. तेव्हा ते ऐकून व्यंकू महाराजांना धक्का बसतो आणि व्यंकू महाराज लगेच शकुंतलाबाईंना बोलतात, इंदू कुठे आहे मला सांगशील का? हे बघ शकुंतले, माझ्यापासून काही लपवू नकोस. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंचा नाईलाज होतो आणि शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना घडलेला सगळा प्रकार सांगतात. तो प्रकार ऐकून शकुंतलाबाई खूपच घाबरलेले असतात, तर व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते तिथून तावातावाने शेजारच्या वाडीत जायला निघतात. शेजारच्या वाडीत गेल्यानंतर सगळे लोक व्यंकू महाराजांना बघून रामकृष्ण हरी म्हणतात, पण समोरच बसलेल्या मोठ्याबाईंचं लक्ष मात्र त्यांच्यावरती नसतं. व्यंकू महाराज सरळ मोठ्याबाईंच्या जवळ जातात आणि मोठ्याने ओरडतात, वहिनी, आणि सरळ एक सनसनीत कानाखाली मारतात. तेव्हा मात्र मोठ्याबाईंची चांगलीच नाचक्की झालेली असते. मोठ्या बाईंना काय करावं ते सुचत नसतं, त्या खूपच घाबरलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही काय केलं, तुमचं तुम्हाला समजतंय का? अहो जरा विचार करत जा ना तुम्ही, जरा तुम्ही माझ्यावरती हात उचललात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी फक्त हात उचललाय. वहिनी तुम्ही असं का वागताय? असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलंय, इंदूच्या वाटेला जायचं काम करू नका.
इंदूच्या मार्फत पैसे कमवण्याचं स्वप्न बघू नका, पण तुमचं मात्र स्वप्न काही केल्या सुटतच नाही. पण कितीही प्रयत्न केलात ते स्वप्न बघण्याचं किंवा पुरं करण्याचं, तरी सुद्धा हा व्यंकट दिग्रजकर आहे ना, त्यामुळे तुमचं स्वप्न हे भंगणारच. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. त्याच वेळेला तिथले गुरुजी येतात आणि ते व्यंकू महाराजांना बोलतात, अहो व्यंकट दिग्रजकर, तुम्ही असं काय बोलताय? खरं सांगायचं तर मोठ्या बाईंनी आमच्याकडून मानधन घेतलंय आणि त्याचसाठी आम्ही इंदूचं इथे कीर्तन ठेवलंय. तेवढ्या तिथे शकुंतलाबाई आलेल्या असतात आणि शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, वहिनी तुम्ही मानधन घेतलंय, पण तुम्ही तर मला सांगितलात एक रुपया सुद्धा घेतला नाही. अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला हे सर्व करताना? जरा तरी विचार करायचा होतात ना. म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं वागलात. तुम्हाला माझ्याशी खोटं वागून काय मिळालं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगतो, आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट, मला लवकरात लवकर पैसे द्या, जे मानधन घेतलं ते पुरेचा पुरे द्या. तेव्हा मात्र ते गुरुजी म्हणतात, जास्तीत जास्त 30,000 रुपये त्यांनी घेतले नाही. हे ऐकून मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात आणि मोठ्या बाईंच्या पर्समधून 30,000 रुपये काढून घेतात आणि ते पैसे गुरुजींच्या हातात देऊन गुरुजींना सांगतात की हे पैसे दानपेटीत टाका. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकू महाराज तुम्ही हे बरोबर केलं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अजून सुद्धा तोंडातून जर का शब्द फुटत असतील ना तर खरंच मला तुमच्या या वागण्याची लाज वाटते. तुम्ही असं कसं काय वागू शकता? मला खरंच कमाल वाटते. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच मला मुळात पटलं नाही. तुम्ही असं का वागलात देव जाणे. पण वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, दिग्रसकर वाड्याला लागलेली कीड तुम्ही कीड. खरं सांगायचं तर तुम्ही सगळं घर पोखरून काढणार. तुम्हाला किती वेळा सांगितलं मला भक्तीचा बाजार केलेला आवडत नाही. तुम्हाला काय गरज आहे स्वतःहून मानधन घ्यायची? मी कीर्तनाचे पैसे घ्यायचे नाहीत असं म्हणतच नाही, पण ते लोकांनी त्यांच्या मनाने ऐच्छिक द्यावे असं माझं म्हणणं असतं. पण तुम्ही मात्र जे काही वागलात ना वहिनी, त्यासाठी मी तुम्हाला कधीच कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तुमची अवस्था मी बिकट करणार म्हणजे करणारच. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो आणि मोठ्या बाई तिथून तावा तावा घरी आलेले असतात. इकडे व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू कळलं का तुझ्या मोठ्या बाईंचा खरा चेहरा? तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांचे पाय धरते आणि व्यंकू महाराजांना म्हणते, मला माफ करा व्यंकू महाराज, मला हे सर्व माहिती नव्हतं. जर का हे मला माहिती असतं तर कदाचित मी स्वतः हे सर्व थांबवलं असतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला माहिती होतं तू हे थांबवणार. त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अहो मला माफ करा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू चल. ते शकुंतलाबाईंशी काहीच बोलत नाहीत आणि डिरेक्टली घराकडे निघून येतात. इकडे मोठ्या बाईंनी मात्र खूपच गोंधळ घातलेला असतो, त्यांना खूप राग आलेला असतो, त्या खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला लगेच अंताजी मोठ्या बाईंना म्हणतात, काय झालं आनंदी, एवढी का चिडचिड करतेस? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आम्हाला या घरात मान वगैरे काही आहे की नाही? खरं सांगायचं तर आम्ही फक्त या घरच्या नोकर आहोत की या घरची सून आहोत ते आम्हाला समजतच नाही. तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी या घरची थोरली सून आहेस तू. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ते फक्त नावाला, कारण आम्हाला असा मानच नाही आहे. आम्हाला जर का मान असता तर अशी वेळच आमच्यावरती आली नसती. तुमच्या भावानी असं चार चौघात आमचं थोबाड फोडलं नसतं. तेव्हा व्यंकू महाराज पाठीकडून बोलतात, वहिनी गोष्टी चढवून सांगण्यापेक्षा काय केलं ते सांगा. दादा, मी वहिनीवरती हात उचलला ते माझं चुकलं, मी त्यांची क्षमस्व माफी मागतो. पण मला एकच गोष्ट सांग दादा, ती म्हणजे मी जर का स्वतः कीर्तन करण्याचे मानधन घेत नाही तर वहिनींची हिंमतच कशी झाली मानधन घ्यायची? मुळात वहिनी माझ्या गोष्टीत लुडबुड का करताय? त्यांनी स्वतःच बघावं. इंदूचं नाव न घेणाऱ्या वहिनी आज चक्क इंदूच्या पाठी इंद्रायणी इंद्रायणी करत फिरतात. का तर इंदू त्यांना असं वाटतं की सोन्याचं अंड देणारी कोंबडीच आहे, पण त्यांना हे समजत नाही की ती व्यंकट गोविंद दिग्रजकर यांची शिष्य आहे, त्यामुळे ती त्यांच्याच याच्याप्रमाणे वागणार. तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी सुद्धा कधीच तुम्ही सुधारू शकत नाही वहिनी, आणि इंदूला बिघडवू शकत नाही. त्यामुळे यापुढे इंदूच्या वाटेला जाताना 10 वेळा तरी विचार करायचा. तेव्हा मोठ्या बाईंचा चेहरा सापच पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, व्यंकू महाराजांनी पहिल्यांदा मोठ्या बाईंवरती हात उचलला, पण खरोखर ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.